न्यूज एक पाऊल महाराष्ट्रासाठी त्र्यंबकेश्वर मध्ये पत्रकारांवर तेथील टोल नाक्यावर बॅड हल्ला केला या घटनेचा संपूर्ण राज्यभर निषेध व्यक्त होत आहे यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातही पत्रकार संघटनांकडून निषेध व्यक्त करून गावगुंडांवर कारवाईची मागणी करण्यात आली आहे यासाठी टीव्ही अँड डिजिटल मीडिया असोसिएशन व जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने संयुक्तरित्या जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन सादर करण्यात आले राज्यातील पत्रकारांवरील हल्ल्याच्या घटना अजूनही कमी होताना दिसत नाहीय नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होऊ घातलेल्या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने वीस सप्टेंबर रोजी साधू महंतांची बैठक आयोजित करण्यात आली होती त्याच्या वृत्तसंकलनासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींवर वाहनाच्या पार्किंगची अवैधरित्या वसुली करणाऱ्या का गाव काही गावगुंडांनी काठ्या आणि छत्रीने हल्ला केला ज्यामध्ये पुढारी न्यूज चॅनलचे प्रतिनिधी किरण ताजने जी तास वृत्तवाहिनीचे उपचार सुरू आहेत तर इतर दोन पत्रकारांना देखील किरकोळ मारहाण केलीय या घटनेचा टीव्ही अँड डिजिटल मीडिया जर्नलिस्ट असोसिएशन व जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येत आहे मारहाण करणाऱ्या गावगुंडांमध्ये काही गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्ती समावेश आहे या सर्वांवर पत्रकार संरक्षण कायद्याच्या विविध कलमांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी याशिवाय पत्रकारांना शस्त्रप्रमाणे उपलब्ध करून देण्याची मागणी करीत राज्यभरात संघटनेच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला यावेळी जिल्हाभरातील पत्रकारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मध्ये दोन दिवसापूर्वी पत्रकारांवर झालेला आहे या भॅड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज टी व्ही असोसिएशन अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि इतर संघटना जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्याचा निषेध व्यक्त करण्यात आला विविध मागण्या करण्यात आला आमची थेट अशी मागणी आहे की जर पत्रकारांना न्याय देता येत नसेल तर पत्रकारांना आत्मसंरक्षणासाठी शस्त्राचा परवाना द्यावा अशी थेट आम्ही आज मागणी केली या, या गुंडांवर गाव गुंडांवर कडक कारवाई करण्यात यावी त्यांच्यावर मकोका लावण्यात यावा अशी मागणी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी वृत्तसंकलनासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पुढारी न्यूज चॅनल आणि जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासह इतर चॅनलच्या प्रतिनिधीवर भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे या घटनेचा बुलढाणा टीव्ही जर्नलिस्ट आणि डिजिटल मीडियाच्या वतीने आम्ही या ठिकाणी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि या संपूर्ण गावगुंडांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत विविध कलमान वय गुन्हा दाखल करण्यात यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत केलेली आहे नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पत्रकारांवर हल्ला करण्यात आला त्या ठिकाणी प्रवेश टोल नाकावरून पत्रकारांकडून जबरदस्ती वसुली आणि त्यांना मारहाण हा प्रकार सगळ्या महाराष्ट्राने पाहिला आहे याच्या विरोधात निषेध करण्यासाठी आणि काही मागण्या घेऊन आम्ही आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलो होतो बुलढाणा जिल्हा पत्रकार संघ आहे टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन आहे इतरही संघटना आहेत सगळ्यांनी एकत्रितपणे जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे काही मागण्या आमच्या निमित्ताने आहेत राज्याचे गृहमंत्री जे मुख्यमंत्री आहेत तेच गृहमंत्री आहेत त्यांना आमची मागणी आहे पत्रकार संरक्षण कायदा हा अंमलात आलाय नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस मध्ये परंतु तेव्हापासून काही गुन्हे सुद्धा या प्रकरणामध्ये दाखल झाले परंतु जेव्हा चार्जशीट येते तेव्हा त्या ठिकाणी हे जे गुन्हे आहेत ते सगळे खारिज केले जातात आणि ती चार्जशीट जी आहे ती रिकामी राहते आणि अनेक जे जे पत्रकारांवर हल्ला करणारे जे लोक आहेत ते निर्दोष सुटतात म्हणून आमची विनंती आहे की या संदर्भात एक नोटिफिकेशन जारी करण्यात यावं गृह मंत्रालयाकडून दुसरी मागणी आमची अशी आहे की त्र्यंबकेश्वरला जो ठेका दिलाय ती एस मल्टी सर्व्हिसेस म्हणजे ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पण जे त्याचे मालक आहेत त्या मल्टी सर्व्हिसेसचे जे ठेकेदार आहेत जे, जे बाहेर महानगरांमध्ये बसून तो ठेका चालवतात त्या कंपनीला एक ब्लॅक ब्लॅकलिस्टेड करा आणि त्याच्या मालकाविरोधात हे गुन्हा दाखल करा आणि जे सगळे कोणी याच्यामध्ये इन्क्लूड असतील त्या सगळ्यांवर या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि एक तिसरी महत्वाची मागणी आमची अशी आहे की प्रत्येक जिल्हा स्तरावर प्रत्येक जिल्हा स्तरावर ज्या पद्धतीने भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या सभा होतात प्रत्येक महिन्याला मागणी केली जाते प्रत्येक महिन्याला तक्रारी येतात त्याचं निरसन केलं जातं महिलांवरील तक्रारीसाठी एक वेगळी समिती आहे तशा पद्धतीने त्याच धर्तीवर पत्रकारांवर जे हल्ले होतात त्याच्या संदर्भातली एक समिती जिल्हा स्तरावर गठीत करण्यात यावी जिल्हाधिकारी त्याचे जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष असावेत आणि निश्चितच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक त्याच्यामध्ये इन्क्लूड असावे या व्यतिरिक्त न्यायालयाचा पार्ट आहे म्हणून बुलढाणा वकील संघाचे अध्यक्ष त्याच्यामध्ये सहभागी करण्यात यावे आणि याच्या व्यतिरिक्त ती नॉन पॉलिटिकल असावे असं आमचं मत आहे कारण की अनेक जे हल्ले होतात पत्रकारांवर ते राजकीय प्रेरित हल्ले असतात म्हणून राजकारणातला कुणी याच्यामध्ये घेऊ नये विविध सामाजिक कार्यकर्ते याच्यामध्ये घ्यावे आणि निश्चितच पत्रकार संघाच्या ज्या वेगवेगळ्या संघटना असतील त्याचे प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी घेण्यात यावे अशी आमची वेगळी मागणी तसंच आपल्या भागातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सीसीएन न्यूज डेस्क चॅनलला ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा